नमस्कार मंडळी, आता मी आणि वीरू गोंड्यांच्या बागेत फुलं काढायला चाललेलो आहे. तुम्ही बघू शकता, ही गोंड्यांची बाग आहे आमची, पूर्णतः भरलेली आहे.
नुकसान बघू शकता. तिकडे काढून ठेवा.
आता आम्ही इकडून सर्व काढणार आहोत गोंडे. येलो जास्त झालेत, थोडे रेड कमी आहेत, पिवळा रंग खूप आहे.
चल बाबा, असू दे कोट. अरे झाला पाऊस येतो बाबा. एक केसरी एक काढू नको. इकडे बांधून ठेव इकडं.
काढा सुरुवात करा, मी येतो इकडे तिकडं तोपर्यंत. ही भेंडी होती, भेंडी खूप मोठी झाली. आता त्याच्यावरती काही भेंडी नाही आहेत. आता ते तोडायचे पूर्ण आणि दुसरी टाकायचे आहेत बियाणे त्याच्यामध्ये. हे फवारणीसाठी सर्व तयार केले आहेत, फवारणी याच्यातून देतो.
मोडलेत ना काढायचा काय मोडलेत ना, आणि काळा असेल ना तिथं मध्ये टाकून द्यायचा. हा काळा म्हणजे कुसलेला, साईडनं कुसला ना, कुसलाय ना.
आता आपण मिरच्यांच्या बागेमध्ये जाऊया. हा पूर्ण मिरच्यांचा प्लॉट आहे. अशा प्रकारे लागलेली आहेत मिरच्या त्यांच्यावरती. आणि हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया, कारण आपल्याला गोंडे काढायचे आहेत. उद्याची ऑर्डर आहे खूप. धन्यवाद. अशाच प्रकारचे तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.